नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला जे दहा टक्के आरक्षण मिळालेलं आहे, तर या आरक्षणाच्या सर्टिफिकेट संदर्भात खूप सारे प्रश्न विद्यार्थी व पालकांचे आहेत. खूप कन्फ्युजन आहे, नेमकं काय करायचं आहे, अगोदर काढलेलं सर्टिफिकेट व्हॅलिड आहे का की नवीन काढावं लागेल, VALIDITY करायची आहे का, करायची असेल तर मग त्याला खूप वेळ लागणार आहे, आता तर प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे, मग नेमकं काय केलं पाहिजे, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ग मराठा समाजाच्या गरजू गरजू विद्यार्थ्यांना हा शि हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर सगळ्यात पहिले साधारण तेरा मार्चला एक नवीन जी आर शासनाच्या वतीनं पब्लिश करण्यात आला, जेव्हा मराठा समाजाला आरक्षण जाहीर झालं. त्यानंतर दहा टक्के आरक्षणासाठी शासनाच्या वतीनं एक सर्टिफिकेट इश्यू केलं गेलं. त्यामध्ये पहिला पार्ट होता कास्ट सर्टिफिकेट आणि बी पार्ट होता तो म्हणजे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांनी नव्यानं जेव्हा सर्टिफिकेट काढलं तेव्हा त्यांच्याकडं अशा फॉर्मॅटमध्ये सर्टिफिकेट मिळालेलं होतं. त्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं अठ्ठावीस जूनला नवीन जी आर काढला गेला. त्या जी आरमध्ये असं सांगितलं की तुमचं कास्ट सर्टिफिकेट हे वेगळ्या पेजवर असलं पाहिजे आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे वेगळ्या पेजवर असलं पाहिजे आणि मग या कास्ट सर्टिफिकेटच्या आधारे तुम्हाला VALIDITYसुद्धा करता येईल. त्यानंतर परत पाच जुलैला नवीन जी आर आला. सध्याच्या परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना किंवा शासनाच्या विविध स्कीम किंवा शालेय प्रवेश प्रक्रियेसंदर्भात म्हणजे शैक्षणिक प्रवेश प्रक्रियेसंदर्भात वेगवेगळ्या कॅटेगरीच्या मुलांचे प्रचंड अर्ज हे सेतू सुविधा केंद्र किंवा महाई सेवा केंद्र, आपले सरकार या शैक्षणिक कागदपत्र इश्यू करणाऱ्या ऑफिसेसकडे पेंडिंग आहेत. हा सगळा ओघ पाहता शासनाने परत पाच जुलैला जी आर काढला की यापूर्वी काढलेलं सर्टिफिकेटसुद्धा ग्राह्य धरलं जाईल. परत पालकांचे प्रश्न सुरू झाले की आम्ही दोन हजार वीसला काढलेलं आहे, एकोणावीसला काढलेलं आहे, तेही चालेल का? असे वेगवेगळे प्रश्न पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहेत. तर थोडंसं समजून सांगायचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करतोय. ज्या विद्यार्थ्यांनी पंधरा मार्च किंवा त्यानंतर जर कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढलेलं असेल तर ते सुद्धा वैध असेल अशा पद्धतीचा निर्णय हा पाच जुलैच्या जी आरमध्ये महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. म्हणजे या मुलांनी, ज्या मुलांनी समजा एप्रिल महिन्यात, मे महिन्यात कास्ट सर्टिफिकेट काढलं एस ई बी सीचं, ज्याच्यामध्ये पार्ट ए कास्ट सर्टिफिकेटचा आहे आणि पार्ट बी नॉन क्रिमिनलचा आहे, ते सुद्धा वैध असेल. जेव्हा अठ्ठावीस जूनला जी आर आला त्यानंतर बऱ्याच मुलांनी नव्यानं प्रोसेसला अर्ज केलेत, वेगळं कास्ट सर्टिफिकेट मिळावं, नॉन क्रिमिनल सेपरेट मिळावं यासाठी, ते सुद्धा वैध आहेत. आता खरा प्रश्न येतो की VALIDITY करायची आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण S E B C कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतो तर आतापर्यंत जेवढ्याही मुलांना वेगवेगळे रिझर्वेशन मिळालेले आहेत या सगळ्या मुलांना validity certificate at the time of admission हे प्रोड्यूस करावंच लागतं, उपलब्ध करून द्यावंच लागतं. सो माझी आपल्या सगळ्यांना स्पष्ट सूचना आहे, आपण नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटसाठी व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसाठी आपला अर्ज नक्की करून ठेवा. बरं, दुसरा एक विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, आता रजिस्ट्रेशन तर लगेच सुरू होते, VALIDITY आता उपलब्ध होणार नाही, मग काय करायचं? तर जे तुम्ही VALIDITY सर्टिफिकेटसाठी अर्ज करताय तो अर्ज केल्यानंतर तुम्हाला एक रिसिप्ट मिळेल त्या संबंधित विभागाकडनं, शंभर रुपयाची ती रिसिप्ट असते, जात पडताळणी समितीकडनं ती मिळते तुम्हाला. ती रिसिप्ट अपलोड करून आपण अर्ज प्रक्रियेसाठी सामील होऊ शकतो. त्यामुळं आज जरी तुमच्याकडं VALIDITY सर्टिफिकेट नसेल, फक्त रिसिप्ट जरी असेल व्हॅलिडिटीला अर्ज केल्याची, तर ती रिसिप्टचा वापर करून आपण प्रक्रियेत जाऊ शकतो. आणि जोपर्यंत रजिस्ट्रेशन होईल, मेरिट लिस्ट येईल, त्यानंतर प्रवेश प्रक्रियेचे चॉईस फॉर्म चॉईस फिलिंग होईल, ॲडमिशन मिळेल, तोपर्यंत तुम्हाला VALIDITY उपलब्ध होईल. साधारण महिनाभराचा कालावधी याला लागतो. काही ठिकाणी खूप जास्त कालावधी सांगितला जातो आहे मुलांना, तर त्या ठिकाणी स्पष्टपणे तुम्ही हे म्हणणं अपेक्षित आहे की या डॉक्युमेंटला ऑफिशियली एक महिन्याचा वेळ आहे व्हॅलिडिटीसाठी. त्यापेक्षा जास्त कालावधी तुम्हाला सांगितलं जात असेल तर तुम्हाला तिथल्याच संबंधित जे उच्च अधिकारी असतील त्यांच्याशी तुम्हाला संपर्क करावा लागेल, त्यांच्याकडे तुम्हाला दाद मागावी लागेल, म्हणजे तुमचं काम लवकर मार्गी लागेल. ठीक आहे. आता ज्या मुलांनी मार्च दोन हजार चोवीस पूर्वी S E B C certificate काढलेलं आहे, म्हणजे एकोणावीस, वीस किंवा एकवीसच्या दरम्यान, कृपया ते सर्टिफिकेट प्रोसेससाठी वापरू नका, त्याची त्याची VALIDITY करायसाठी तुम्ही जाऊ नका. कारण तुम्ही जर ते आता व्हॅलिडिटीसाठी वापरलं तर तुमचा जो कास्ट सर्टिफिकेट आहे त्याचाच नंबर तुमच्या VALIDITY सर्टिफिकेटवर येतो. तुमचं VALIDITY आत्ताच्या नियमाप्रमाणे राहील. कास्ट सर्टिफिकेट तुम्ही पूर्वी काढलेलं आहे, कदाचित ते at the time of admission reject होऊ शकतं. त्यामुळं नव्यानं कास्ट सर्टिफिकेट काढा आणि नव्यानं व्हॅलिडिटीला टाका. आता एक फार महत्त्वाची अडचण अनेक विद्यार्थ्यांनी मला शेअर केली की जे कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलेअर एकत्र आहे तर ते सर्टिफिकेट व्हॅलिडिटीसाठी चालेल का? तर काही ठिकाणी हे जुनं जे सर्टिफिकेट आहे म्हणजे पंधरा मार्च नंतर काढलेलं सर्टिफिकेट हे व्हॅलिडिटीसाठी ग्राह्य धरलेलं आहे, परंतु काही ठिकाणी हे सर्टिफिकेट ग्राह्य न धरता नव्यानं सर्टिफिकेट काढण्याच्या संदर्भामध्ये संबंधित विभागानं त्या विद्यार्थ्यांना सूचना केलेल्या आहे. तर तुम्ही जर तुमच्याकडे जुनं सर्टिफिकेट उपलब्ध असेल, म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीस नंतर काढलेलं, तर पहिले त्याच्यावर तुम्ही VALIDITY सर्टिफिकेटसाठी अर्ज करू शकता का, हे तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे जात पडताळणी समिती आहे त्यांच्याकडे तुम्ही जाऊन पहिले विचारणा करा, मगच ऑनलाईन प्रोसेस करा. जर ते हो म्हणत असतील तर तुम्ही आहे त्या सर्टिफिकेटवर प्रोसेसला पुढे जा, म्हणजे व्हॅलिडिटीसाठी अर्ज करा. जर ते नाही म्हणत असतील तर तुम्हाला मग मात्र नव्यानं कास्ट सर्टिफिकेट अर्ज करा, नव्यानं कास्ट सर्टिफिकेटसाठी अर्ज करावा लागेल, जो की तुम्हाला सेपरेट फॉर्मॅट कालपासून सुरू झालेला आहे, जो की S E B सीसाठी सेपरेट एका पेजवर तुम्हाला ते मिळेल. नॉन क्रिमिनल तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट मिळाल्यानंतर त्यासाठी वेगळा अर्ज करावा लागेल आणि एकदा तुमच्या हातात कास्ट सर्टिफिकेट आलं तर मग व्हॅलिडिटीसाठी तुम्हाला नव्यानं जाता येईल. सो त्या त्या ठिकाणची ही परिस्थिती आहे. काही ठिकाणी जुनं ॲक्सेप्ट होत असेल तर त्यावर तुम्ही व्हॅलिडिटीला अर्ज करा. तुमची रिसिप्ट, तुमचं हे validity certificate sorry caste certificate आणि त्यातच असलेलं नॉन क्रिमिनल या आधारे तुम्हाला प्रवेश प्रक्रिया जाता येईल. ज्या ठिकाणी तुमचा जुना कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटीसाठी अर्ज ॲक्सेप्ट होणार नाही त्या ठिकाणी मात्र तुम्हाला नव्यानं कास्ट सर्टिफिकेट काढावं लागेल. मग कास्ट सर्टिफिकेट आल्यानंतर व्हॅलिडिटीला तुम्हाला टाकता येईल आणि सोबतच नॉन क्रिमिनलसुद्धा तुम्हाला काढून घेता येईल. शैक्षणिक सवलतीचा लाभ घेण्यासाठी कृपया व्हॅलिडिटी लागेल असं मी तुम्हाला आवर्जून सांगतोय. शासनाच्या जी आरमध्ये व्हॅलिडिटी करा असं कुठेही सांगितलेलं नाही आहे, परंतु जेव्हा तुम्ही एखाद्या पर्टिक्युलर कास्टमध्ये बिलॉंग करता तर जसं कास्ट सर्टिफिकेट आलं तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला नॉन क्रिमिनलसुद्धा लागेल आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसुद्धा लागेल. ठीक आहे. सो एक बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न होते म्हणून हा छोटासा माहितीचा व्हिडिओ शेअर केला. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.